नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 6वी बालभारती यामधील प्रकरण 15 बालसभा याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, 2 ते 3 ओळीत उत्तरे लिहा. त्यामधील पहिला अ उपप्रश्न आहे, इयत्ता 6वीच्या बालसभेचे आयोजन कोणत्या निमित्ताने केले होते? महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने. आता यामधील दुसरा उपप्रश्न पाहूया. आ, बालसभेमध्ये इयत्ता 6वीच्या वर्गातील कोणी कोणी सहभाग घेतला होता? आणि याचं उत्तर आहे नीता, तन्वी, निलोफर, अनवर, गुरुप्रीत, कुणाल, चंदर यांनी बालसभेत सहभाग घेतला होता. पुढचा प्रश्न आहे, बालसभेचे नियोजन करताना मुलांना कोणी कोणी मदत केली? आणि याचं उत्तर पाहूया. 6वीच्या वर्ग शिक्षिका, शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशी तसेच मिनल, जॉन, प्रकाश, कुमुद, संपदा, प्रफुल्ल, चिनप्पा या सर्वांनी मदत केली. प्रश्न दुसरा आहे, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती 8 ते 10 ओळीत लिहा. प्रथमतः तुम्हाला येथे महात्मा फुले यांची थोडक्यात माहिती दिलेली आहे, ती व्यवस्थित लिहून घ्या. येथे नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीही माहिती येथे लिहून दिलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या वर्गाला विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन शाळा स्तरावर करायचे आहे. तुम्ही कोणकोणती काळजी घ्याल ते क्रमाने लिहा. आणि तुम्हाला अशा प्रकारे क्रमाने माहिती लिहून दिलेली आहे. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता पाहूया यानंतरचा प्रश्न आहे चौथा, शाळेमध्ये बालसभांव्यतिरिक्त होणाऱ्या इतर कार्यक्रमांची यादी करा. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, शिक्षक दिन, क्रीडा महोत्सव, बाल दिन, गांधी जयंती, वार्षिक कला महोत्सव अशा प्रकारे तुमच्या शाळेत कोणकोणते कार्यक्रम होतात तेही तुम्ही लिहू शकता. प्रश्न 5 आहे, बालसभा कोणकोणत्या विषयावर घेतल्या जातात त्या विषयांची यादी करा. थोर महात्म्यांची जयंती, पुण्यतिथी, शाळेची शिस्त, कला क्रीडा गुणसंशोधन, स्नेहसंमेलन, आरोग्यविषयी अशा प्रकारे आपण येथे उत्तर लिहू शकतो. पुढे आपल्याला तक्ते दिलेले आहे आणि ते आपण अशा प्रकारे पूर्ण करायचे आहेत. कोणतीही घोषवाक्य बनवाल, कोणती घोषवाक्य बनवाल याचं उत्तर दिलेलं आहे. दुसरा तक्ता आहे, कोणत्या समस्यांवर विचार कराल याचंही उत्तर तुम्हाला इथे लिहून दिलेलं आहे. आणि शेवटचा तक्ता पाहूया आपण, प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला बोलवाल. अशा प्रकारे आपण इयत्ता 6वीचा मराठीचा स्वाध्याय पाहिला. असेच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.